नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. कालच नागपूरमध्ये adititatkare महिला व बालविकास मंत्री आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभहस्ते दहा हजार लाडक्या बहिणींना पिंक ई रिक्षाचे वाटप करण्यात आलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. पिंक ई रिक्षा ही कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, त्यासाठी काय अटी आहे, काय नियम आहे, काय पात्रता आहे आणि यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहे, हे सर्व आपण नवीन व्हिडिओमध्ये तर बघणारच आहोत, परंतु सर्व सविस्तर बघा की आपले मुख्यमंत्री आणि adititatkare हे स्वतः नागपूरच्या लाडक्या बहिणींना दहा हजार लाडक्या बहिणींना रिक्षा वाटप करत आहे. तो लवकर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघा.